ध्रुव प्रल्हाद सुदामाने ओढे. या या चादरीवर संदेह करू नका. नीट आहे का? या या चादरीवर संदेह करू नका, संशय करू नका. बऱ्याच लोकांना कळलं नाही. दाना दान फिरतायत, लक्षात घ्या. कल्पना दाना दान फिरतायत का? कारण त्यांना आपली चादर कळली नाही. फक्त एकच कळलंय. कळलं का? केवल इतना ही समझ में आता है लोगों के, बस केवल धन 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 धन. ज्यांच्याकडे पाहतो म्हणते नाही साहबजी धन होना, धन होना, धन होना, धन होना, धन होना. उमेश भैया पालीवाल कहाँ गए? धन धन. अरे एक दिन पिताजी गुजर जाते हैं, गुजर जाने के बाद पिताजी के नाम से लिखा जाता है क्या? चिट्ठीवर लिहितात, हमारे पिताजी का निधन हो गया. लक्षात घ्या, लिहिल्या जातं हिंदीमध्ये हमारे पिताजी का निधन हो गया. आयुष्यभर ज्यांनी धन धन केलं आणि त्याचा रिझल्ट आला निधन. पिताजी का हो गया निधन. बहुत आ गए बहुत गए, खूप आले आणि खूप गेले. पिताजीचं निधन झालं. निधन धन धन करता निधन झालं. अ दोनच प्रकृती होतात माणसाच्या. हिंदीमध्ये बोलायचं झालं तर माणसाचं निधन होतं आणि मराठीत बोलायचं झालं तर जळणाऱ्या माणसाचं इंधन होतं. इंधन कळतं ना? हा, एक तर माणूस जळून जळून इंधन बनतो आणि एक तर धन धन करून निधन बनतो. लक्षात घ्या. मराठीत बोलायचं झालं तर या या देहाला इंधन बनवून ठेवू नका. नीट आहे का माझे वाक्य? हे या देहाला इंधन बनवू नका, निधन बनवू नका. एवढी संपत्ती आहे तुमच्याजवळ, एवढी संपत्ती आहे आणि त्या संपत्तीला कोणीच चोरून नेत नाही. लक्षात घ्या, ती संपत्ती तुमच्यासाठीच आहे, ती संपत्ती तुमच्या सुखाची आहे, ती संपत्ती कोणीच चोरून नेऊ शकत नाही. पण त्या संपत्तीची चाबी गुरुजवळ असते. लक्षात घ्या. पद्मनाभ मंदिराचा एकच दरवाजा खोलला, लक्षात घ्या. सगळ्या देशात चर्चा झाली. ए भाऊ, एकच दरवाजा खोलला, सगळ्या देशात चर्चा झाली. आणि महाराज गजेंद्र व्यास मंचावरून सांगतात, एकदा गुरुच्या माध्यमातून या पद्मनाभ मंदिरातला एक खोली बघून बघा, आयुष्याची आयुष्याची जी कमाई आहे ना एकाच खोलीत होते रे, एकाच. एवढे धनवान आहात तुम्ही.
पण तुमची समज अलीकडची आहे ना, त्यामुळे आपण पलीकडे जात नाही. एवढं धन तुमच्या जवळ आहे, सदा सुखी राहण्याचं धन तुमच्या जवळ आहे, सदा आनंदी राहण्याचं धन तुमच्या जवळ आहे, पण आपण ते धन विसरलो. आपण त्या धनाच्या मागे लागलो. पैसा पैसा करत एक दिवस मनुष्याचा हसा होऊन जातो. आपण त्या धनाच्या मागे लागलो. मान्य आहे मला, पैसा आवश्यक आहे, पैशाशिवाय काम होत नाही. पैसा तुम्हालाही पाहिजे, पैसा हर एक माणसाला पाहिजे, बिगर पैशाचं काम होत नाही. आज एवढं मोठं जर आयोजन उभं केलं, हे बिगर पैशाचं नाही, लक्षात घ्या. एवढं मोठं आयोजन केलंय या ठिकाणी तुम्ही आम्ही सगळे उपस्थित झालो, पैसा लावला म्हणून हे पाहायला मिळालं. पण हे कुठपर्यंत आहे लक्षात घ्या, हे सात दिवसापर्यंत. पैसा लावला सात दिवस, या मंडपावाल्याची मर्यादा संपली, साऊंडवाल्याची मर्यादा संपली, आठव्या दिवशी लावायचं काम पडलं तर डबल बोलावं लागेल त्यांना, इतना पडेगा भाई साहब. कळतंय ना मी काय बोलतो ते? हे तयार करण्यासाठी तर लागतं, पण आता याच्या पलीकडचा विषय काय? पैसा इथपर्यंत लावा, एवढा पैसा इथे लागतं एवढं लावा, घरात जेवढं खर्चाला लागतं तेवढं लावा. मला म्हणायचं नाही की सगळं सोडून द्या किंवा तुमच्याजवळ असणारं सगळं माझ्या नावाने करून द्या, असंही म्हणणार नाही मी. आणि तुम्ही म्हटलंय तरी तुम्ही करून देणार नाही, तेवढे पक्के आहात तुम्ही. पण महाराज नीट आहे का, विनोदाचा विषय सोडा. खरं सुख जर असेल ना तर त्या चैतन्य स्वरूपात आहे, खरं सुख जर असेल ना तर त्या चिदघन स्वरूपामध्ये आहे. म्हणून संसार सोडू नका, घरदार सोडू नका, मनामध्ये असणारी फक्त आसक्ती कमी करा, एवढंच मला सांगायचं आहे. कळलं का? आसक्ती बस. माणसं मरेपर्यंत घर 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 घर, ऐंशी वर्षाचा होईपर्यंत घर, म्हातारी होईपर्यंत घर नाही ना, कुठेतरी मर्यादा ठेवा त्याला, कुठेतरी सोडा. हा, मी काल सांगितलं होतं, ऐंशी वर्षाचे म्हातारी म्हातारे झाले तरी एकमेकाला सोडायला तयार नाही. अब तुम कब सुमिरोगे राम, जीवडा दो दिन का मेहमान. कधी राम म्हणणार? एक म्हातारा आठ दिवस आला होता आमच्यासोबत, राहिलं, कथा ऐकली सगळी झालं, कथेच्या पाचव्या दिवशीच म्हणे महाराज महाराज, बाबाजी काय झालं? काही म्हणा म्हणे तुम्ही मेला, मला घरी जायचं. म्हटलं का? बुड्डीची आठवण येते. म्हटलं मेला खलबत्या. मी बोलत होतो की तुम्ही एवढे श्रीमंत आहात, एवढे श्रीमंत आहे, पण तुम्ही ती श्रीमंती पाहिलीच नाही, अजून नाही पाहिले. म्हणून कोरपणावासियों, एक बात बताऊं आपको, इतनी बड़ी संपत्ति है अपने पास, इतनी बड़ी संपत्ति है, उस संपत्ति का आपको पता भी नहीं है. सुखी राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल ना, गुरुच्या सानिध्यात जा, लक्षात घ्या, आणि ती कुंजी घ्या, ती चाबी घ्या आणि तो कमरा उघडा. कळलं का? ज्या कमऱ्याला भ्रांतीचं कुलूप लागलंय, भ्रांतीचं, आणि ते भ्रांतीचं कुलूप फुटलं, आहा, मग बोलायचं कामच नाही. तिथं सतरावीची धार सुरू आहे, धनवर्षा यंत्र आहे तिथे, धनवर्षा.
आपण या धनवर्षा यंत्राच्या मागे लागलो, टीव्ही वाले याड करतात, दोन दोन चार चार हजाराला विकतात. अरे ते धनवर्षा यंत्र आणा ज्या यंत्रापासून महाराज धन नाही धनाची मूल प्राप्ती होते. कळलं का? महाभगवती परांबा जगत जननीला जाणायचंय ना, पायोजी मैने राम रतन धन पायो, ते धन तुमच्याकडे आहे. आणि नीट ऐका, एक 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 आपण कधी बघितलंय शांतीवाला मनुष्य कुठे दिसला नाही? नीट ऐका, धीरूभाई अंबानीला विचारून घ्या, त्यांच्या आता सध्या त्यांच्या मुलांना विचारा, कळलं का? बिर्लाला विचारा, त्याच्या मुलांना विचारा, कळलं का? सुख आहे का? नाही. कळलं का? झोप सुद्धा लागत नाही महाराज. याचा अर्थ असा नाही कमावू नका, कमावा. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे, खूप धन कमावा, हेच वय आहे तुमचं कमावण्याचं. पण कुठपर्यंत त्याला लिमिट आहे, मर्यादा आहे. साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भुका ना रहू साधू ही भुका ना जाय. बस इथपर्यंत कमावा. आपल्या घरात येणारा अतिथी उपवासी गेला नाही पाहिजे, आपल्या घरात येणारा साधू उपवासी गेला नाही पाहिजे, आपल्या घरात आलेल्या व्यक्तींचं आदर आतिथ्य झालं पाहिजे. संपलं, एवढंच मागा, याच्यापेक्षा जास्त हाव करू नका. येणारे जाणारे पाहुणे राहुणे यांचं जमलं पाहिजे, आपलं कुटुंब भागलं पाहिजे, आपले लेकरं बाळ सुखी असले पाहिजे, एवढंच कमावा. आणि माणूस याच्यापेक्षा जास्त कमावण्याच्या मागे आहे म्हणून दुःखी आहे. म्हणून सुखी राहायचंय ना. भगवान भोलेनाथ कुठे राहतात? कोरपणा कुठे राहतात? स्मशानात. भगवान भोलेनाथाचं घर स्मशान. किती शांती आहे त्यांच्या चेहऱ्यावर बघा. स्मशानात राहूनही तो प्रसन्न चित्त आहे, ज्याच्या चेहऱ्यावर अखंड शांती आहे. नीट आहे का? हा, केव्हाही भगवान भोलेनाथांचं ध्यानात असणारा फोटो बघा, किती सुंदर दिसतात तो. हा, भगवान गोपाल कृष्णांचं एक फोटो मिळतं ध्यानात, ध्यान अवस्थेतला, ते बघा. भगवान श्री हरी विष्णू चिरशयन निद्रेमध्ये आहेत, ते बघा. स्वामी विवेकानंदांचं चित्र बघा, ध्यानावस्थेत असणार. भगवान तथागत गौतम बुद्धांचं चित्र बघा, ध्यानावस्थेत असणार, जिथे शांती प्राप्त होते. कळलं का? म्हणून त्या ध्यान जगतमध्ये चला. अरे हे बाह्य जगत नाही ना, इथे काही नाही, फक्त एकच वस्तू आहे ज्याला मल आणि मूत्र म्हणतो आपण, त्याच्यातच फसलोय. याच्या बाहेर निघा. दुनिया इथेच फसली, याच्या बाहेर चला ध्यान जगतामध्ये. आणि मी जे कथा करतोय ती ध्यान जगताची कथा आहे. ब्रह्मा विष्णू जिथे पागल बनले, मा भुवनेश्वरीचं दर्शन नखात घडलंय. नखामध्ये स्वतः दिसतायत आपण, करोडो ब्रह्मांड दिसतात. आणि ते भुवनेश्वरीचं भुवन कोणतं होतं, तर त्या भुवनाचं नाव आहे मणिद्वीप.
मा भगवतीचं निवासस्थान ज्याला मणिद्वीप म्हणतात, तिथे विराजमान आहे ती. लक्षात घ्या. अरे ती कुठे विराजमान आहे ते पाहू नका. महाराज गजेंद्र व्यास मंचावरून सांगतायत, ती भुवनेश्वरी, ते मणिद्वीप याच ब्रह्मांडात आहे, या ब्रह्मांडाच्या बाहेर नाही. एकदा त्या मणिद्वीपाचं दर्शन करा, तुम्ही सुद्धा त्या मणिद्वीपामध्ये दिसाल. लक्षात घ्या, मी कलियुगात कथा करतोय, सतयुगात नाही. मी तुम्हाला मोहमाये जगताचा विषय सांगत नाही, मी तुम्हाला विज्ञान युगातली कथा सांगतोय. सुखी राहायचंय, आनंदी राहायचंय, समाधानी राहायचंय. आज समाजामध्ये एवढी अराजकता, एवढी भ्रष्टाचारी, एवढा अंधविश्वास का? कारण तुम्ही तुमच्या स्वरूपाला जाणलंच नाही, तुमची वस्तुस्थिती जाणलीच नाही. तुझी माझी वस्तू पिंडामध्ये कोण्या ठिकाणी संतांनी सांगितलंय, वस्तू ते ओळखा सांडारे कल्पना. कोणती वस्तू? ज्या वस्तूविषयी मी बोलतोय ते आहे तुमच्याकडे. आमच्या संतांनी सांगितलं, किती प्रमाण देऊ, तुझी आहे तुझ पाशी, परंतु जागा चुकलाशी, शोधा ना ती वस्तू एकदा. आम्हाला शोधता येत नाही, गाडी घेतली की निघाले बेल्याला. कधी शोधान रे, कधी शोधान. कधी कधी माणसाकडे पाहून खूप वाईट वाटतं महाराज, अंतकरण खूप दुखतं माझं, मन दुखतं. व्यासपीठावरून सांगतोय मी, लक्षात घ्या. लय वाईट वाटतं महाराज माणसाकडे पाहिल्यानंतर. का? कारण अरे बार बार जन्म मिळत नाही, एकदाच मनुष्य जन्म मिळालाय आणि त्याही मनुष्य जन्माची राख रांगोळी आपण केवळ विषयामध्ये, भोगामध्ये, व्यसनांमध्ये, नाही नाही त्या छंदामध्ये करून घेतोय. लक्षात घ्या, ना त्यामुळे घर साध्य होत, त्यामुळे ना दार साध्य होत, ना त्यामुळे परमार्थ साध्य होत. आपण काहीच साध्य केलं नाही. म्हणून जेव्हा जेव्हा समाजाकडे बघतो ना तेव्हा वाईट वाटतं महाराज. स्वतः नासमजी करतो मनुष्य, स्वतः थोड्या वेळासाठी, थोड्या गोष्टीसाठी, थोड्या अवस्थेसाठी नासमजी करतो, जीवनाची राखरांगोळी करून घेतो. लक्षात घ्या, सुंदर संसार करा, आनंदात राहा, व्यसन सोडा, दारू बिडी जुवा आदी हे व्यसन सोडा आणि सुखमय जीवन जगा. अरे तुम्ही सुखमय जीवन जगा आणि त्या सुखमय स्वरूपाचा आनंद घ्या, त्या सुखमय स्वरूपाचं चिंतन करा. काही पडलं नाही व्यसनांमध्ये. आणि मी सांगितलं ना तुम्हाला, ज्यांची ज्यांची अनुभूती करण्याची इच्छा आहे एकदा मैदानात निघा, ध्यान जगतामध्ये चला. आणि केवळ शब्दाने नव्हे, इथे ब्रह्मा आणि विष्णू महेश यांना माता भगवतीला जिथे तेजपुंज पाण्यामध्ये तेज प्रगट झालं, विमान दिलं, तिथे सांगता आलं असतं, अरे सगळ्याची निर्माता मी आहे, सगळ्यांची निर्मिती माझ्यापासून झालेली आहे, तिथे सांगता आलं असतं. पण नाही सांगितलं तिथे का? कारण ही गोष्ट सांगण्याची नाही, अनुभवण्याची आहे. माझे बोल समजून घ्या, ही वस्तू सांगण्याची नाही, अनुभवण्याची आहे. मा भगवती भुवनेश्वरीनी आपल्यापर्यंत नेलं. एकदा आमच्या गुरु महाराजांकडे एक डॉक्टर भक्त आले.
नीट आहे का? वाक्य फार सुंदर आहे. एक डॉक्टर भक्त आले आणि डॉक्टर भक्त आल्याच्या नंतर त्यांनी म्हटलं म्हणे, महाराज गुरुजींनी असं सांगितलं होतं, खूप शांती तुमच्यात आहे, ती संपत्ती तुमच्यात आहे, तुम्ही श्रीमंत आहात. त्या डॉक्टरांनी शब्द धरला आणि महाराजांकडे आले. स्वामीजींना विचारतात, महाराज तुम्ही सांगितलं होतं की खूप मोठी संपत्ती तुमच्याजवळ आहे, तो ईश्वर तुमच्यामध्ये आहे, ईश्वर अंश जीवा विनाशी, तो परमात्मा जर तुमच्यात आहे तर तो परमात्मा तुम्ही दाखवान का? नीट आहे का? माझ्या गुरुजींनी काय म्हणावं त्यांना? ठीक आहे बेटा, दाखवतो, जरा माचीस आहे का तुझ्याकडे? त्यांना सिगरेटची सवय होती, खिशातच माचीस होती. त्यांनी माचीस काढली. महाराजांनी ती माचीस आपल्या हातामध्ये घेतली आणि माचीस हातामध्ये घेतल्यानंतर, नीट आहे का, माचीस हातामध्ये घेतले आणि महाराज एक एक काडी बाहेर काढतात आणि एक एक काडी तोडून राहू लागले. तोडून पाहतात, एक तोडली, दोन तोडली, तीन तोडली, चार तोडली, पाच, सहा, सात. महाराज काहीच करत नाही, तोडतात फेकतात, तोडतात फेकतात, तोडतात फेकतात. त्या डॉक्टरांनी विचारलं, बाबा क्या करते हो आप? म्हणे काही नाही, फक्त मी यामध्ये असं ऐकलंय की माचीसमध्ये अंगार असतं, माचीसमध्ये ज्योत असतं, माचीसमध्ये प्रकाश असतो, माचीसमध्ये अग्नी असते आणि मी ते अग्नी शोधत आहे, ते प्रकाश शोधतोय, ते ज्योत शोधतोय, तो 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 उजाला शोधतोय मी. डॉक्टर हसले, बाबा का मूर्खासारख्या गोष्टी करता? अरे आपण मूर्खासारखं का बोलता? अरे माचीस मध्ये तुम्हाला ज्योत पाहिजे, उजाला पाहिजे, प्रकाश पाहिजे, अग्नी पाहिजे. तर अग्नी त्या माचीस मधली काडी तोडून भेटणार नाही, तर त्या माचीसवर असणाऱ्या सालपेटावर घासावं लागेल, तेव्हा त्या माचीस मधून अग्नी निघेल. महाराज म्हणतात तेच तर मी सांगतोय, एका माचीसला उघडल्याशिवाय प्रकाश निर्माण होत नाही. एका जीवरूपी शिष्याने शिवरूपी गुरुला घर्षण केल्याशिवाय आत्मसाक्षात्काराची ज्योत प्रगट होत नाही. माझ्या गुरुजींनी दिलेलं उदाहरण आहे महाराज, लक्षात घ्या. एक माचीस आहे, डब्बी तुमच्या जवळ आहे, पण अग्नी प्रगटणार नाही. एक नाही शेकडो डब्या ठेवा तुमच्याकडे, शेकडो माचीस ठेवा, करोडो ठेवा, अग्नी प्रगट होणार नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत एक तिल्ली काढणार नाही, एक काडी काढणार नाही, त्या डबीवर घर्षण करणार नाही, तोपर्यंत प्रकाश निर्माण होणार नाही, अग्नी पेटणार नाही. बस संपत्ती तुमच्या जवळ आहे, तुम्ही खूप श्रीमंत आहात, माचीस तुमच्या जवळ पडली आहे, फक्त देर आहे घर्षणाची, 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 घर्षणाची. म्हणून एकदा घासून घ्या. अहो महाराजांनी सांगितलं घासून घ्या म्हणून घरी जाऊन उद्या भांडायला तयार व्हा. ते घासून घासून थंडी झाली आपली, आता इकडे घासून घ्या. ते घासून घेतली रावणानं, थंडी झाली. ते घासून घेतली दुर्योधनानं, पाणी पाणी बनला. लक्षात घ्या. ते घासून घेतली शंबरासुरानं, ते घासून घेणार थोड्या वेळात महिषासुर. आता म्हणून मला सांगायचंय बाप, हे जीवनातलं घासणं सोडा. हा हा एकदा तिकडे घासा. अरे घासण्याचे प्रकार असतात. जेव्हा दगड दगडाला घासत तेव्हा अग्नी निर्माण होतो. जेव्हा एखादं लोखंड परिसाला घासत तेव्हा सोनं निर्माण होतं. महाराज लक्षात घ्या, प्रकार घासायचाच आहे. म्हणून घर्षण करा. एकाने विचारलं, महाराज देव कहाँ पर मिलता, कुठे मिळेल देव? त्याला उत्तर देताना म्हणाले, म्हणे मी दाखवू शकतो देव. म्हणे दाखवा ना. कच्चं दूध आणा. कच्च्या दुधाची वाटी भरून आणून दिली आणि त्या माणसाने त्या दुधामध्ये दिवसभर बोट फिरवायला सुरुवात केली. देव दाखवा म्हणणाऱ्या माणसाने पुन्हा पुन्हा विचारलं, महाराज काय करता तुम्ही, देव दाखवा ना पहिले. म्हणे देवच तर दाखवतोय. म्हणे कसं काय? पहिल्यांदा म्हणे देव दाखवायसाठी मला तूप लागतं. मी असं ऐकलंय की दुधामध्ये तूप असतं. माझी माय सांगत होती, माझी आई सांगत होती, माझी मम्मी सांगत होती की बाळा दुधामध्ये तूप असतं. मी ते तूप काढतोय आणि ते तूप निर्माण केल्यानंतर तुपाला पाहून देव येतोय. त्या विचारणाऱ्याने सांगितलं, मूर्ख बनू नका. म्हणे महाराज कच्च्या दुधा दुधामध्ये कुठे तूप निघत असतं का? महात्मा म्हणाले, हेच तर मी तुम्हाला समजावून सांगून देण्याचा प्रयत्न करतो. जसं कच्च्या दुधामध्ये तूप निघत नाही, कळलं का, तसं ह्या कच्च्या दुधामध्ये ते रूप पाहायला मिळत नाही. लक्षात घ्या, ते रूप पाहायचं असेल दूध तापवा, दूध तापून त्याला इर्जन घाला, थंड करा, इर्जन घाला, रात्रभर राहू द्या, दुसऱ्या दिवशी मंथन करा आणि तदनंतर तूप नवनीत बाहेर येईन, लोणी बाहेर येईन, तेही व्यवस्थित धुवून स्वच्छ करून तापवा, मग कुठे तूप बाहेर येईन. म्हणजे काय, तापवा, या दुधाला तापवा. हे दूध आहे, या दुधाला तापवा. तापवा म्हणजे काय, जरा तप करा, साधना करा, जप करा, गुरुदेवाच्या आज्ञेत राहा, गुरुदेवाने सांगितलेल्या मंत्राचं उच्चारण करा, गुरुदेवाने दिलेली साधना चालू करा. फक्त दाखवण्याकरता साधना नव्हे तर ती अनुभवण्यामध्ये आणण्याकरता चालू करा. ज्या दिवसापासून आपण तपायला सुरुवात केली, तपायला सुरुवात केली, तपून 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 मी सांगतोय, मग त्यामध्ये इर्जन घालायचंय. ते इर्जन म्हणजे गुरुकृपेचं इर्जन. आणि ज्या दिवशी गुरुकृपेचं इर्जन लागलं, या दुधाचं तूप व्हायला वेळ लागणार नाही. महाराज लक्षात घ्या, एवढं सोपं आहे हो, कठीण नाहीये. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, पण शहाणा तो धनी घेतो येतं, इतर रिकाम्याचं काम नाही. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, येरा गावाळाचे काय काम. आता तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही जातीवर उतरले का? जातीपातीचा विषय माझा नाही, ही जात नाही ज्याला तुम्ही आम्ही ज्या जातीत वाटून टाकलंय, मी त्या जातीचा विषय घेत नाही, मी त्या जातीचा विषय घेतोय. ईश्वर मम अंशो, ईश्वर माझा अंश आहे, किंबहुना ईश्वराचा मी अंश आहे, ममैव अंश जीवलोके, मी त्या जातीचा विषय करतोय. अरे तुम्ही आम्ही सगळे त्या ईश्वराचे लेकर आहोत, तुम्ही आम्ही सगळे त्या भगवंताचे लेकर आहोत, तुम्ही आम्ही सगळे त्या भगवंताचे अंश आहोत. म्हणून सदा संतुष्ट राहा. संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चय.
याच्यासाठी सगळं चाललंय हे. मग मला म्हणायचं होतं की त्रिभुवनाचं दर्शन करून देत असताना महाभगवती ब्रह्मा विष्णू महेशांना तीन शक्त्या देतात. नीट ऐका, सृष्टीचं सर्जन सांगत होतो. एक एक प्रसंग बघा देवी भागवतातला. महाभगवतीने भगवान ब्रह्मदेवाला सरस्वती दिली, सरस्वती सोबत घेऊन आपण सृष्टीचं सर्जन करा. भगवान विष्णूला महालक्ष्मी शक्ती दिली आणि शक्ती देऊन सांगितलं आपण या सृष्टीचं पालन करा. भगवान शिवाला काली शक्ती दिली आणि सांगितलं आपण या सृष्टीचा संहार करा. मा भगवतीने दिलेली आहे महाशक्ती आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला ऐकायला जरा वृक्ष वाटत असेल, वेगळं वाटत असेल, पण बिगर शक्ती शिवाय शक्तिमान नाही. लक्षात घ्या, ज्याच्याकडे शक्तीच नाही तो शक्तिमान कशाचा? म्हणून सगळ्या देवांना शक्तिमान बनवणारी ती आराध्य शक्ती आहे आणि तुम्हालाही शक्तिमान बनवणारी ही आद्य शक्ती तुमच्या सोबत आहे. पुरुष आणि प्रकृती हे सृष्टीचं वर्णन आहे.